नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
लॉज कर्मचारी मृत्यूप्रकरणी बेळगावच्या दोघांना अटक. अवघ्या काही तासातच निपाणी पोलिसांनी लावला छडा. मयत किरण हे गोल्डन स्टार हॉटेल लॉजवर कर्मचारी म्हणून सेवेत होते. शुक्रवारी रात्री सातच्या सुमारास पोलिसांच्या ताब्यातील दोघा संशयितांनी आपण मोबाईलवर तुमच्या लॉजमध्ये चालत असलेल्या अनैतिक प्रकाराचे शूटिंग करणार असल्याचे सांगत लॉजमध्ये जाऊन ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी किरण यांनी घाबरून लॉजच्या दुसऱ्या मजल्यावरून पलायन करताना तोल जाऊन खाली पडल्याने किरण गणपती भिरडेकर, राहणार भीमनगर, तिसरी गली, निपाणी यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणी शहर पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली आहे. बाळाप्पा गुडेनहट्टी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार जोडीहाळ, तालुका बेळगाव, नितेश कित्तूर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार वैभवनगर, बेळगाव अशी संशयित आरोप्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांवर शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल केला आहे. शनिवारी दिवसभर C P I B S Talwal, उपनिरीक्षक उमादेवी व सहकारी यांनी तपास करून संशयितांना ताब्यात घेतले. या प्रकरणी लॉज व्यवस्थापक संजय भैराप्पा माळी यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी दोघांना अटक करून पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी यांनी चालवला आहे. शनिवारी रात्री उशिरापर्यंत संशयितांवर संशयितांना अटक करून त्यांची हिंडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.